राम राम मंडळी. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत सराट्याची एकमेव भाजी, ती म्हणजे रानभाजी. आणि ही भाजी प्रथम आपलं हाडे भरण्याचं काम करत असते. आज आपल्या घरात लहान मुलं असतात, त्यांचे गुडघे दुखतात, हातपाय दुखतात, संपूर्ण हातपाय दुखतात. आणि जे आपले आजी आजोबा होते त्यांचे कधीच हातपाय गुडघे नाही दुखले, कारण की ते अशा आयुर्वेदिक पूर्वीच्या भाज्या खायचे. आज बघू शकता आपण किती रानावनात आलेलो आहोत, एकदम डोंगराळ भागात. ही आहे आपली सराट्याची भाजी. भाग्यश्री, अशी हिरवेगार शेंडे शेंडे घ्यायचे निजे.
हा हो.
आता मस्त पाऊस पडलेला आहे आणि आता ह्या भाज्या उगवायला चालू झालेल्या आहेत. तर ह्या भाज्या तुम्हाला आठवणीने नित्यनियमाने खायच्या आहेत. तुम्ही हप्त्यातून महिन्यातून दोनदा जरी खाल्ल्या तर तुमचे गुडघे हातपाय कधीच दुखणार नाहीत.
ह्या झाडाला असे काटे असते तर हे पहा, छोटे छोटे काटे लागलेले आहेत. हरभऱ्याच्या पानासारखे पान असते तर फुलं पण बघू शकता, पिवळे पिवळे फुलं येतं आणि भरपूर अशी पसरलेली असती. काटे इतके निब्बर असतात ना, आपल्या गाडीचं टायर पण पंक्चर करू शकते. तर आपण अशी सगळी भाजी खुडून घेऊ आता याची. खायला तर एकदम चवदार लागते ही भाजी, तोंडाला चवच येते या भाजीनी. मस्त आता पाऊस सुरू झालाय, पाऊस पडला की सगळ्या रानभाज्या उगून येतात. हा, डोंगरामध्ये तर भरपूर भाज्या असतात. हा
मंडळी, तुम्ही जरी भाजी जर सुरुवातीपासून जर खाल्ली ना, तुमचे हाडं, हात पाय, गुडघे, मणके, कंबर कधी म्हणजे कधीच दुखणार नाही. हो ना भाग्यश्री?
हो, लय गुणकारी भाजी.
आणि या सराट्याचे लाडू पण होतात आणि पानाची भाजी होत असते. ह्या बघा, ही शरीरासाठी वरदान ठरलेली भाजी आहे.
असे शेंडे शेंडे घेतले मी फक्त, कवळी कवळी.
हो, किती सुंदर भाज्या आहेत ना भाग्यश्री.
हो, मस्त कवळी कवळी टोपली भर भाजी घेतली. आपण आता भाजी घेऊन आलो तर मस्त स्वच्छ धुवून काढू. माती उडालेली आहे पावसाने आणि चूल पण पेटून घेऊ अगोदर. भाजी स्वच्छ धुवून घेऊ आता, कारण की त्याच्यावर पावसाची सगळी माती उडलेली आहे. चांगली 2-3 पाणी धुवून घ्यायची.
मंडळी, मानवी शरीरास ना वरदान ठरलेली आयुर्वेदिक भाजी आहे बरं का ही सराट्याची रानभाजी. गुडघे, हात पाय, कंबर जर व्यवस्थित ठेवायचं जर असेल तर आपल्याला नेहमी सराट्याची भाजी खावाच लागणार.
आपण आता डबल पाण्याने धुवून घेतली, स्वच्छ पाणी निघालंय. कढई ठेवली चुलीवर, चुलीला चांगला जाळ लागलाय. आपण कढई पण चुलीवर ठेवली, सरपण ओलं झालेलं होतं पण पेटली चांगली. आणि भाजीसाठी साहित्य घेतलंय, मिरच्या घेतल्या आता, शेंगदाणे घेतले, तर एक लसणाची कांडी घेतली छोटी. मिरच्या आणि शेंगदाणे भाजून घेऊ. शेंगदाणे भाजून झालेत आपले, आता काढून घेऊ. मस्त भाजले तर.
मिरच्या शेंगदाणे भाजले तर आपण आता भाजी टाकू. कढई चांगली गरम झाली, तेल चांगलं गरम होऊन द्यायचंय. भाजी चांगली परतून घेऊ आता तेलामध्ये. आपण आता चवीनुसार मीठ पण टाकून घेऊ, म्हणजे मग मिठाचं पाणी सुटल. आता मस्त परतून घेऊ परत. हे भाजीला मिठाचं पाणी मस्त सुटलंय, त्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकू आणि चांगली भाजी शिजून घेऊ. भाजी शिजूस तर आपण शेंगदाणे मिरची कुटून घेऊ. आपल्याला जास्त बारीक पण नाही करून घ्यायची, ठोसरच ठेवायची आपल्याला. म्हणजे अशा पद्धतीनेच आपल्याला भाजी टाकायचंय, जास्त बारीक पण नाही जास्त ठोसर पण नाही. भरपूर भाजी होती शिजून आता थोडीशी झाली. भाजी चांगली शिजली, आता तिखट टाकून घेऊ आपण.
काय छान भाग्यश्री भाजी तयार झाली.
हो, खमंग वास सुटलाय भाजीचा आणि एकदम कोरडी झाली.
माझ्या
तेवढं पाणी टाकलं होतं ना आपण, तेवढं पाण्यामध्ये शिजली आणि मस्त झाली.
तोंडाला पाणी सुटले भाग्यश्री.
हो, आता गरम गरम खायचीच आहे.
हो ना, तू पण खाय माझ्यासोबत. हा
हो, बसा जेवायला ताट केलंय.
मंडळी, तुम्ही आठवणीने जेवायला या बरं का. बघू आता आपण भाग्यश्रीनी भाजी बनवली, कस काय झाली ती. वा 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 मंडळी, भाजी इतकी छान झाली ना, अशी कुरडीच भाजी खाऊ वाटती. जसा आपला हरभऱ्याचा घोळाना असतो ना, सेम तीच पद्धत. आणि मंडळी तुम्हाला सांगतो, जर आपल्याला आपल्या गुडघे, हात, पाय, कंबर जर निब्बर ठेवायचं असेल तर ही सराट्याची निब्बर भाजी तुम्हाला आठवणीने खावी लागणार. सगळ्यात सुंदर आणि सगळ्यात मला आवडणारी माझी आवडती भाजी म्हणजे सराट्याची भाजी.
अशाच तुम्ही रानभाज्या, आयुर्वेदिक भाज्या खात जा आणि कमेंट करून नक्की कळवत जा कुणी कुणी सराट्याची भाजी खाल्लेली आहे जास्त वेळा. मंडळी, आजकाल काय झालेलं आहे बरं का, आपल्या घरात लहान मुलं, वयस्कर माणसं असतात. वयस्कर माणसाकडे अनुभव असतो, पण आपल्याला काही निमित्तामुळे आहे ना आपल्याला रानभाज्याचा शोध घेता येत नाही. जसं की आमच्या घरात आता खूप आई वडिलांचं वय आहे, आजी आहे, आजोबा आहे, बाकीच्या आज्या पण आहेत, त्याच्यामुळं आम्हाला या रानभाज्यांची सवय आहे. तर मंडळी, तुम्ही सर्वांनी ह्या रानभाज्या खात जा. सराट्याची भाजी असू द्या, पाथरीची भाजी असू द्या, चिलाची भाजी असू द्या. मी जर तुम्हाला रानभाजीची जर नावं सांगायला गेलो तर कमीत कमी 2 तास लागतील एवढ्या रानभाज्या मला तरी माहीत आहे. तर चला मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून कळवा आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे इतरांनाही खूप फायदा होईल ह्या अशा आयुर्वेदिक भाज्याचा. आणि ह्या बघा, तुम्ही तुमच्या गुडघे हात पाय दुखता म्हणून हॉस्पिटलमध्ये जाऊन खर्च करताना असं कधीच करायचं नाही. तुम्ही या सराट्याच्या भाजीचं सेवन फक्त सलग 1 ते 2 महिने करा, तुमचे गुडघे हात पाय कंबर कधीच दुखणार नाही. तर मंडळी, आपलं गावची चव हे यूट्यूब चॅनल आठवणीने सबस्क्राईब करा आणि आपण अशाच एका नवीन एक आयुर्वेदिक भाजीमध्ये परत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.